हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आहे आपण हिरव्या वाटाण्याचे कटलेट अगदी सोप्या पद्धतीनं. तर चला मग पटकन रेसिपी बघू. अगोदर मी इथं वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतल्या होत्या आणि अगोदर पण आपण दोन वाटाण्याच्या रेसिपी अगोदर शेअर केलेल्या आहे आपल्या चॅनलवर, ते आपण नक्की बघा. नंतर घ्यायचे इकडं पोहे घ्यायचे एक वाटी, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, नंतर हिरवी मिरची, लसण आणि जिरं घ्यायचं. नंतर ठेवायचं इकडं तावा गरम करायला, त्यावर टाकायचे वाटाणे आणि वाटाणे आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहे. आणि जोपर्यंत वाटाणा मार्केटमध्ये मिळतोय तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपी नक्की ट्राय करा. आणि वाटाणे हे फक्त आपल्याला हलके भाजायचे आहे, जास्त भाजायचे नाही. आणि नंतर आपले वाटाणे इथं भाजून झाले होते. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. नंतर त्याच ताव्यावरती हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि थोडं तेल घालून त्यामध्ये जिरं आणि लसण थोडा फ्राय करून घ्यायचा हलका. आणि सर्व फ्राय झाले की वाटाण्यामध्ये काढून घ्यायचं. अगोदरच्या प्लेटमध्ये आपण वाटाणे काढले होते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे व्यवस्थित थंड झाले की मिक्सरला फिरून घ्यायचं. आणि वाटाण्यासोबत परत पोहे पण आपण याच्यातच काढून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल वाटाण्यामध्ये. आणि याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. नंतर घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला लावून घेऊया. आणि छान आता व्यवस्थित आपलं हे बॅटर तयार झालं होतं कटलेटचं. आणि एका टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यात घालायचा अर्धा चमचा लाल तिखट, नंतर थोडी हळद घालायची आणि तीळ घालायचे, जर असेल तर घालायचे, नसेल तर राहू द्यायचे. नंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित आता हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. याचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं आपला आता गोळा तयार झाला होता. नंतर छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि गोल करून त्याला टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा.
आणि इथं आपली टिक्की तयार झाली होती. अशा टिक्कीच्या आकारमध्ये आपण सगळे कटलेट तयार करून घेतले. आणि नंतर हे कटलेट आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे म्हणून थोडं तेल घालायचं ताव्यावरती. आणि तेल गरम झाले की कटलेट त्यामध्ये सोडून द्यायचे. आणि सर्व कटलेट इथं फ्राय करून घ्यायचे. आता वरची बाजू झाली होती, परत खालची बाजू व्यवस्थित, आता व्यवस्थित खालची बाजू झाली की वरची पण फ्राय करून घ्यायची. आणि इथं आपले आता हिरव्या वाटाण्याचे कटलेट तयार झाले होते. आणि नंतर सर्व कटलेट इथं मी शॅलो फ्राय करून घेतले होते. अगदी कमी तेलामध्ये हे कटलेट आपले इथं तयार झाले होते. आणि सर्व कटलेट इथं मी काढून घेतले. नंतर तुम्ही त्याला टमाटे सॉससोबत खाऊ शकतात. आणि हिरव्या वाटाण्याचे कटलेट तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि नंतर हे ट्रायल माझ्या मुलांनी केले. आणि मुलांना तर खूपच आवडले होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.